श्रोते हो नमस्कार. स्पंदन वृत्त आणि व्यक्तींचं ह्या कार्यक्रमात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. श्रोते हो, आज आपल्या स्टुडिओमध्ये राष्ट्रशक्ती पुरस्कार प्राप्त चाळीसगाव येथील सेवानिवृत्त प्राचार्य श्रीयुत तानसेन जगताप आपल्या स्टुडिओमध्ये आज आलेले आहेत. सरांनी अनेक विषयांवर पुस्तकं देखील लिहिलेली आहे. अनेक संस्थांमध्ये विविध पदांवर सर कार्यरत आहेत. विविध अशा साहित्य संमेलनांना सर अग्रेसरपणे ते सहभागी असतात आणि एकूणच त्यांचा सामाजिक जीवनाचा अनुभव देखील दांडगा आहे. हा सगळा प्रवास त्यांनी इथपर्यंत कसा काय साध्य केला याविषयी आज आपण त्यांच्याशी संवाद साधून जाणून घेणार आहोत त्यांच्या आयुष्यातील महत्त्वाचे टप्पे. सर नमस्कार, स्वागत आहे आपल्या स्टुडिओमध्ये.
नमस्कार.
सर, आपण अध्यापन क्षेत्रात जवळजवळ पस्तीस वर्षे होतात आणि ह्यातली पंधरा वर्षे आपण प्राचार्यपदी होतात. या क्षेत्रातले आपले अनुभव काय सांगतात?
मी प्राचार्यपदी पंधरा वर्ष अनुभव हा तर आहेच, त्याचबरोबर अध्यापन आणि संशोधन या क्षेत्रामध्ये देखील मी काम केलेलं आहे. म्हणजे प्राचार्य आणि प्राध्यापक असा संयुक्तिक अनुभव मला या शिक्षण जगतामध्ये मिळालेला आहे.
हं.
आणि प्रामुख्याने अध्यापन आणि संशोधन आणि लेखन आणि व्याख्यानं अशा स्वरूपातला जो एक प्रदीर्घ प्रवास माझा आहे, याच्यामध्ये विद्यार्थी हा केंद्रबिंदू मानून मी अध्यापनाचं, संशोधनाचं आणि लेखनाचं काम प्रामुख्याने केलेलं आहे. मला या जगतामध्ये असलेला अनुभव अतिशय सकारात्मक आहे, चांगला आहे आणि विद्यार्थ्यांची जडणघडण करण्यामध्ये जे एकंदरीत वेळ जातो ते साने गुरुजींच्या भाषेत किंवा साने गुरुजींच्या संदर्भात जर म्हणता येईल की विद्यार्थी हा पाच वाजेपर्यंत आपल्याजवळ असला पाहिजे, म्हणजे तो खरा शिक्षक.
हं.
म्हणून पूर्ण वेळ आम्ही अध्यापनाकरता आणि विद्यार्थी कल्याणाकरता आणि विद्यार्थ्यांच्या सर्वांगी व्यक्तिमत्व विकासासाठी प्रामुख्याने या क्षेत्रामध्ये मी प्राचार्य म्हणून आणि प्राध्यापक म्हणून कार्य केलेलं आहे.
सर, आपण अनेक विषयांवर लेखन देखील केलेलं आहे. जवळजवळ आठ ग्रंथ आपल्या नावावर आहेत. ह्याबद्दल काय सांगाल?
लेखनाचा जो एक छंद म्हणा किंवा लेखनाची जी एक सवय म्हणा किंवा एक साधना म्हणा किंवा ध्यास म्हणा, हा प्रामुख्याने पुणे येथील माझ्या लेखक साहित्यिक मंडळींच्या सहवासामध्ये प्रामुख्याने आला.
हं.
आणि लेखन प्रामुख्याने करत असताना व्यक्तींचं चरित्र, ललित साहित्य आणि त्यातल्या त्यात असलेलं एकंदरीत संशोधनात्मक लेखन आणि विविध वृत्तपत्रांमध्ये, मासिकांमध्ये लेख देऊन या लेखनाची एक चांगली अशी वाटचाल आणि लेखन करत असताना सातत्याने सत्यम शिवम सुंदरम या त्रयीचा मी प्रामुख्याने ध्यास घेतलेला आहे. आणि लेखन आणि त्याची संपदा आणि अनेक प्रकारचे लेखन करत असताना संदर्भग्रंथ आणि ग्रंथालय आणि त्यात त्यात अतिशय गाजलेल्या वक्त्यांची व्याख्यानं अशी एकंदरीत त्या ठिकाणी श्रवणभक्ती वाढवण्यासाठी मी प्रामुख्याने केलेलं आहे.
हं, हं.
विशेष उल्लेखनीय बाब म्हणजे पुण्यात सातत्याने जात असताना पुण्याच्या व्याख्यानमालेमध्ये, पुण्याच्या वेगवेगळ्या होणाऱ्या एकंदरीत स्पर्धेमध्ये, परिसंवादामध्ये सहभाग घेणं हे माझा अतिशय आवडीचा भाग आहे. आणि म्हणून लेखनाची समृद्धता जी वाढली, संपन्नता जी वाढली किंवा लेखनाच्या संदर्भामध्ये आवड जी वाढली आणि आवड वाढताना निश्चितपणाने निवड केली आणि तसा वेळ देऊन मी ग्रंथसंपदाच्या दृष्टिकोनातून काही ग्रंथ माझे प्रकाशनाच्या वाटेवर पण आहेत.
हं, हं.
आणि आत्ता सध्या एक पाच ग्रंथ उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाला देखील पूर्वीच्या काळात माझे दोन ग्रंथ, एक काव्यरत्नावली नावाचं पुस्तक किंवा नावाचा ग्रंथ हा त्या ठिकाणी आहे आणि दुसरा व्यावहारिक मराठी हा एक ग्रंथ देखील उत्तर महाराष्ट्र विद्यापीठामध्ये संदर्भाला त्या ठिकाणी होता.
हं, हं. बरं. सर, ह्या अध्यापन क्षेत्रातला दांडगा अनुभव असल्यामुळे आपण चार वर्ष मराठी विषयाचं पदव्युत्तर अध्यापन, लेखन आणि उमवीमध्ये तुलनात्मक भाषा आणि वाङ्मय विभागात देखील आपण कार्यरत होतात. ह्याचबरोबर सर आपण अनेक ठिकाणी अनेक विद्यापीठांवर सदस्य आहात, कार्यकारिणी सदस्य आहात. जसं जयकर ग्रंथालय पुणे विद्यापीठ असेल, विधिसभा सिनेट पुणे विद्यापीठ, कार्यकारी परिषद उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ विधिसभा, अशा अनेक विद्यापीठांमध्ये आपण महत्त्वाचं कार्य करत आहात. या ठिकाणी कार्य करताना आपल्याला प्रामुख्याने कोणते अनुभव जाणवतात आणि प्रत्येक कामामध्ये काहीतरी अडचणी असतात किंवा काहीतरी त्रुटी आपल्याला जाणवत असतात, त्याचा आपण अभ्यास करून पुढे कसा मार्ग काढलात?
प्रामुख्याने दोन विद्यापीठांमध्ये मी कार्यरत होतो. सावित्रीबाई फुले विद्यापीठ पुणे इथे मी कार्यकारी सदस्य होतो, कार्यकारिणीचा सदस्य होतो. नंतर अकॅडमिक काउन्सिलला होतो, त्याच्यानंतर सिनेटला होतो सहा वर्ष. आणि या संबंध विद्यापीठ पातळीवरच्या कामाच्या अनुभवामध्ये मला विद्यार्थ्यांशी एकंदरीत आणि आमचे एकंदरीत कार्यकारिणीचे सदस्य यांच्या ज्याला आपण परीक्षा म्हणतो किंवा एकंदरीत व्यवस्था आणि व्यवस्थापन आणि या सगळ्याच कामाच्या संदर्भामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये त्या काळात पुणे विद्यापीठामध्ये संघर्ष करावा लागला.
हं, हं.
विधिसभेमध्ये आपण कायदा तयार करतो आणि त्या कायद्याची अंमलबजावणी किंवा एकंदरीत मंजुरी हे विधिमंडळामध्ये येतो आणि अनेक महाविद्यालय संलग्न पुणे विद्यापीठाशी असतात, त्यामुळे महाविद्यालयाचे प्रश्न, विद्यापीठाचे प्रश्न, विद्यापीठातल्या वेगवेगळ्या डिपार्टमेंटचे प्रश्न हे प्रश्न सोडवत असताना आम्हा कार्यकारिणीला किंबहुना स्वतः मी एकंदरीत रस घेऊन अतिशय चांगले निर्णय घेण्याच्या संदर्भामध्ये तीन कुलगुरूंच्या सहवासामध्ये मी काम केलेलं आहे. त्यामुळे अकॅडमिक आणि सिनेट याच्यामध्ये विविध कायदे आणि विविध शैक्षणिक धोरणं यांची अंमलबजावणी होत असताना त्याच्यामध्ये निश्चितपणाने सहभाग घेऊन चांगल्या निर्णयांना पाठिंबा दिला आहे. चांगल्या निर्णयांच्या संदर्भामध्ये आम्ही वाटचाल केलेली आहे आणि किंबहुना विद्यार्थ्यांच्या प्रश्न, समस्या आणि सावित्रीबाई फुले विद्यापीठातल्या ज्या लेडीज संदर्भामधल्या जे प्रश्न आहेत, त्यांची वसतिगृह आहेत, याच्यावर मी कमिटी चेअरमन असताना अनेक प्रकारचे प्रश्न मी सोडवले. थोडक्यात म्हणजे शैक्षणिक दृष्टिकोनातून असलेले विद्यापीठीय आणि विद्यापीठ संलग्न असलेल्या महाविद्यालयांच्या संदर्भामध्ये धोरणात्मक आणि त्यांचे शैक्षणिक प्रश्न आणि किंबहुना अनेक शैक्षणिक संघटना ज्या विद्यापीठामध्ये होत्या त्यांच्याशी देखील आम्ही त्या पद्धतीने सकारात्मक चर्चा केली. विशेष दुसरी बाब म्हणजे जेव्हा पुणे विद्यापीठातून उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाची निर्मिती झाली त्यावेळेस मी अकॅडमिक काउन्सिलला उत्तर महाराष्ट्र विद्यापीठामध्ये होतो. नंतर उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाच्या वेगवेगळ्या कमिटींमध्ये मी होतो आणि तिथंसुद्धा कुलगुरू माळी म्हणा किंवा पाटील म्हणा किंवा आणखीन जे कुलगुरू माझ्या एकंदरीत आणि त्यांच्या सहवासामध्ये मी जी माझी जडणघडण झाली याच्यामध्ये उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाच्या स्थापनेपासून प्रामुख्याने ठाकरे सर हे संस्थापक कुलगुरू होते. ते माझे तसे एकंदरीत शैक्षणिक दृष्टिकोनातून मार्गदर्शकही होते आणि त्या काळामध्ये मी जोपर्यंत सहा वर्ष सिनेटला होतो, अकॅडमिक काउन्सिलला होतो, वेगवेगळ्या कमिटींवर होतो, किंबहुना संघटनेच्या पातळीवर देखील विद्यापीठाशी अतिशय चांगल्या पद्धतीने सहकार्य त्या ठिकाणी केलेलं आहे. एकूणच दोन्ही विद्यापीठांमध्ये शैक्षणिक प्रश्नांची जी गुंतागुंत होती त्याची सोडवणूक करणं आणि वेगवेगळ्या प्रकारच्या पद्धतीने बैठका, चर्चा घेऊन संवाद साधणं. संवाद हा एक प्रकारचा पूल आहे, म्हणून विद्यार्थी संवाद, नंतर पालक संवाद, किंबहुना ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये असलेली एक संवादाची असलेली चांगली बाब या संदर्भामध्ये अनेक प्रश्नांना त्या ठिकाणी मी सोडवणूक केली आणि त्या प्रश्नांच्या संदर्भामध्ये विद्यार्थी देखील तेवढ्याच प्रमाणात, पण तडजोड आम्ही कधी केली नाही.
हं, हं.
गुणांच्या दृष्टिकोनातून आम्ही तडजोड केली नाही, परंतु विद्यार्थ्यांना देखील गुणवत्ता आणि दर्जा आणि शैक्षणिक मूल्य ह्या जपण्याच्या दृष्टिकोनातून सतत आपण कार्यरत राहावं अशी त्यावेळची शिकवण आमची विद्यापीठद्वारा विद्यार्थ्यांना दोन्ही विद्यापीठाद्वारा मी केलेली आहे.
वा सर, खूप छान. सर, ह्यासोबतच आपण मराठी साहित्य परिषद पुणे शाखा ह्याचे सदस्य आहात आणि आपण ती चाळीसगावला देखील आपण ह्याची शाखा उघडली आणि चाळीसगाव शाखेचं कार्य देखील अतिशय उत्कृष्ट असं चाललं आहे असं आपण म्हणालात. काय सांगाल सर?
मॅडम, महाराष्ट्र साहित्य परिषद पुणे ही एक मातृसंस्था आहे महाराष्ट्रातली आणि या मसाप पुणे असं ते आम्ही थोडक्यात वर्णन करतो. ती एकशे वीस वर्षाची मातृसंस्था आहे आणि शतकोत्तरी त्या संस्थेची वाटचाल आहे. जवळजवळ शंभर शाखा या मातृसंस्थेच्या आहेत. मराठी भाषेचा प्रचार आणि प्रसार आणि मराठी भाषेचं संशोधन आणि अभिजात मराठीला त्या ठिकाणी दर्जा मिळावा म्हणून आणि एकूणच परिसंवाद, नाना प्रकारची संमेलनं म्हणजे ग्रामीण पातळीवर संमेलन घेणं, परिसंवाद घेणं, व्याख्यानं घेणं, व्याख्यानमाला चालवणं आणि जी मूळ संस्था पुण्याची आहे या संस्थेची शाखा आम्ही दोन हजार अकरामध्ये स्थापन केली, किंबहुना त्या शाखेची आम्ही त्या पद्धतीने सुरुवात केली. मला अनुभव असा आहे की मराठी भाषेची खरी समृद्धी आणि वा वाढ करायची असली, प्रसार करायचा असला आणि मराठी भाषा ही खऱ्या अर्थाने समृद्ध करायची असेल तर आपण ही शाखा निश्चितपणाने उघडली पाहिजे किंवा शाखेचं आपण त्या ठिकाणी चांगलं असं स्वरूप निर्माण केलं पाहिजे. आपल्याला सांगायला आनंद होईल की मसाप शाखा ही दोन हजार अकरा सुरू झाल्यानंतर दोन हजार सतराला ती पुरस्कार प्राप्त अशी शाखा मसाप पुण्याने दिली आणि आत्तापर्यंत महाराष्ट्र साहित्य सांस्कृतिक मंडळ मुंबई त्यांच्याद्वारा आम्ही दोन संमेलनं घेतली.
हं, हं, हं.
त्याच्यानंतर संत साहित्य संमेलन घेतलं, त्याच्यानंतर विभागीय साहित्य संमेलन घेतलं, शाखा संमेलन घेतलं. हे सर्व संमेलन घेत असताना दर्जा आणि त्यातली असलेली नैतिक मूल्य आणि वाङ्मयीन मूल्य आणि साहित्यिक असलेला एक प्रकारचा दर्जा आम्ही लेखक म्हणा आणि शिवार साहित्य संमेलन देखील आम्ही मेहुणबारे या गावी आम्ही भरवलं. तिथंसुद्धा शेतकरी म्हणजे खरं सांगायला हरकत नाही की मोठ्या संमेलनाकडे गावातले लोक येत नाही. आम्ही मोठी संमेलनं ही ती माणसं हा हजर राहता येत नाही म्हणून आम्ही शेतापर्यंत बांधापर्यंत आम्ही हे साहित्य संमेलन घडवलं आणि ते यशस्वी असं मेहुणबाऱ्याला केलं. थोडक्यात असं की साहित्य संमेलन घेत असताना आम्हाला अनुदान देखील मिळालं. त्या अनुदानातून आम्ही वेगवेगळ्या विषयाची संमेलन भरवली. आता संत साहित्य संमेलनाच्या बाबतीत आपल्याला सांगायला हरकत नाही की आज संतांच्या शिकवणीची, संतांच्या विचारांची समाजाला निश्चितपणाने गरज आहे आणि म्हणून संत विचार आणि त्याचा एकंदरीत जागर आणि त्याचे संस्कार आणि खेड्यापाड्यावर असलेल्या विद्यार्थ्यांना आम्ही त्या पद्धतीने एकत्र करून आम्ही ते करत असतो. दुसरी गोष्ट अशी की महाराष्ट्र साहित्य परिषद शाखा ही आमची जी शाखा आहे तिचं अत्यंत सुसज्ज आणि अत्यंत आदर्श एकंदरीत कार्यालय आहे.
वा.
आणि याबद्दल सांगायला आनंद होईल की माझ्या सौभाग्यवती ज्या आहेत त्यांनी आणि मी माझ्या बंगल्यावर चार रूम अद्ययावत असे अतिशय चांगल्या पद्धतीने आम्ही ते केलेत आणि तिथं सभागृह, ग्रंथालय, अतिथीगृह आणि छोटेसे कार्यक्रम घेण्याकरता एक सभागृह अशा आणि त्या सभागृहाला सानेगुरुजी सभागृह असं आम्ही नाव दिलेलं आहे.
हं, हं.
आणि आपल्याला सांगायला आनंद होईल की मसाप संत गाडगे बाबा व्याख्यानमाला ही आम्ही सुरू केलेली आहे आणि तीन व्याख्यानं आम्ही त्या ठिकाणी आयोजित करतो. आपल्याला आणखीन सांगताना असं म्हणणं की चाळीसगावकरांना ती एक अत्यंत बौद्धिक मेजवानी आहे आणि श्रवण शक्ती वाढवण्याचं देखील एक चांगलं सा साधन आहे आणि म्हणून या व्याख्यानमालेची सतत श्रोते वाट पाहत असतात.
हं, हं.
अशा प्रकारचा मसाप संस्था पुणे आणि त्यांनी एकंदरीत घटनात्मक असलेल्या गोष्टी आम्ही त्याच्या आत राहून सर्व वाङ्मयीन आणि साहित्यिक कार्यक्रम प्रामुख्याने मोठमोठ्या लेखकांचे जयंती, पुण्यतिथी आणि विशेष म्हणून आता आम्ही जी एक फार मोठी अशी एकंदरीत दिल्लीपर्यंत मू मुवमेंट सुरू केली ती म्हणजे मराठी भाषा ही अभिजात आहेच, परंतु तिला अभिजात दर्जा मिळावा याच्यासाठी शाखा आणि संस्था म्हणजे संस्थेला मी कार्यकारिणी सदस्य म्हणून आणि मी त्या शाखेचा संस्थापक अध्यक्ष आहेत, असं दोन्ही पातळ्यांवर एक वाङ्मयीन दृष्टिकोनात आणि विशेष म्हणजे व्याकरण.
हं, हं.
आणि आपल्याला सांगताना मी असं म्हणेल की फार कमी शाखांवर मराठी भाषेच्या परीक्षा घेतल्या जातात.
हं.
आमच्याकडे मर मराठी भाषेच्या परीक्षा घेताना पुण्याची मुलं देखील बाजूला राहून गुणवत्तेने पहिला आणि दुसरा क्रमांक आमच्याकडे मिळतो. म्हणजे मराठी भाषेच्या परीक्षणातून व्याकरण, मराठी भाषाच्या परीक्षा घेतल्यानंतर मराठीबद्दलचं एकंदरीत वळण आणि अक्षर समज हा अत्यंत महत्त्वाचे कार्यक्रम आम्ही त्या ठिकाणी घेतो.
हं, हं.
आणि त्या एकंदरीत परीक्षेच्या संदर्भामध्ये आम्ही प्र प्रशिक्षण आणि एक प्रकारचं असलेले अतिशय चांगलं असं शिक्षकांचं एक शिबिर देखील आम्ही घेत असतो. असे उपक्रम जे खऱ्या अर्थाने समाजाभिमुख आहेत, खऱ्या अर्थाने शैक्षणिक दृष्टिकोनातून यथायोग्य पद्धतीने आज गरजेचे आहेत, असं गरज आणि भाषा ही समृद्ध आणि शुद्ध आणि भाषेच्या दृष्टिकोनातून एकंदरीत आपण जास्तीत जास्त सजग राहणं हे आपल्या मातृभाषेसंदर्भात आपलं कर्तव्य आहे.
हं. वा सर, खूप छान. आपल्या सगळ्या ह्या अमोघ वाणीतून जे काही आपण माहिती सांगितली की आपलं मराठी भाषेच्या उत्थानासाठी, आणि आपण असं म्हणत असतो की मराठी भाषा जगली पाहिजे. आपण जर इतके चांगले प्रयत्न नुसतं बोलून नाही तर ते कृतीतून आपण घराघरापर्यंत मराठी भाषा आज पोचवत आहात, ही निश्चितच खूप अभिमानास्पद अशी बाब म्हणावी लागेल. सर, आपल्याला नुकताच राष्ट्रशक्ती पुरस्कार जाहीर झाला तेव्हा आपल्या नेमक्या भावना काय होत्या?
मला एक साहित्य क्षेत्रातला कामाचा, शिक्षण क्षेत्रातल्या कामाचा आणि सामाजिक दृष्टिकोनातून कामाचा जो एकंदरीत वसा मिळाला, जो आदर्श मला साने गुरुजींचा आहे किंवा गाडगेबाबांचा आहे, तुकडोजी बाबांचा आहे, म्हणजे संतांच्या बाबतीत प्रामुख्याने जी एकंदरीत संस्काराची फार मोठी अशी बाब मला जी मिळाली त्याच्यातून मी एक साहित्य, शिक्षण आणि समाज हा एकंदरीत बांधिलकीचा भाग मी मांडला. आणि या तिन्ही क्षेत्रांच्या दृष्टिकोनातून मी दोन हजार चारमध्ये निवृत्त झालो आणि निवृत्त झाल्यानंतर पूर्णपणे सबंध वेळ मी या तिन्ही क्षेत्रांच्या संदर्भामध्ये देतो आणि देत आहे आणि देत राहील. याला कारण एकच की संस्कार आणि एकंदरीत वळण आणि जडणघडण ही जर समाजामध्ये असलेल्या लोकांची झाली आणि संस्कारातून जर त्या ठिकाणी व्यक्तीच्या द्वारा आपण करत असून ती देशाचीही उभारणी होऊ शकते. म्हणून समाजाची बांधिलकी, शैक्षणिक जगतातील बांधिलकी आणि या तिन्ही क्षेत्रामधली माझी सामीलकी असं जेव्हा आपण पाहतो तेव्हा या देशाचं भवितव्य निश्चितपणाने उज्ज्वल राहील. परंतु एकच आहे की आपण जे म्हटलात की कृती महत्त्वाची आहे, आचरण करणं, कृती करणं आणि बोल घेवड्यापणा नुसता करून किंवा कुठल्याही प्रकारचं आपण कार्य न करता आपण विवेकानंदांच्या संदर्भात जर असं म्हणून उत्तिष्ठित कार्य, उत्तिष्ठितम, उठा, जागे व्हा आणि काम करा, अशा प्रकारचा जर भाग घेतला तर माझ्या माहितीप्रमाणे आपण या तिन्ही क्षेत्रामध्ये न्याय दिला आहे मी आणि इतरांनी द्यावा अशी माझी एक प्रकारची प्रमुख भूमिका राहील.
हं. हं. आणि त्याचंच द्योतक म्हणजे हा पुरस्कार आपल्या सर्व कार्यकार्याची पावती म्हणून.
हां, येस, पावती आहे.
यासोबतच सर, आपण खानदेशरत्न पुरस्कार देखील आपल्याला नाशिकचा मिळाला आहे, साताऱ्याचा दीपलक्ष्मी जीवनगौरव पुरस्कार मिळाला आहे, राजेश्वरी एज्युकेशन संस्था पुणे महाराष्ट्राचा महाराष्ट्र भूषण पुरस्कार देखील आपल्याला मिळालेला आहे आणि लक्ष्मी सहकारी बँक साताऱ्याचा देखील आपल्याला पुरस्कार मिळालेला आहे. आपले हे सगळे पुरस्कार आपल्याला निश्चितच एक ऊर्जा देत असतात आणि कार्याची आपली पोचपावती असते. सर, ह्या सगळ्या प्रवासामध्ये आपल्याला अनेक व्यक्ती भेटत असतात, अनेक व्यक्तींनी आपण प्रभावित होत असतो किंवा आपण नकळत त्यांना आदर्श मानत असतो. आपण आपल्या लेखनातून अनेक व्यक्तिचित्रण देखील केलेलं आहे आणि येणाऱ्या आगामी काळात आपण म्हणालात की माझे दोन पुस्तकं एक व्यक्तिचित्रणावर देखील प्रकाशनाच्या वाटेवर आहे. सर, आपल्याला भावलेल्या अनेक व्यक्ती, अनेक अनुभव आपल्या गाठीशी असतील, तरीसुद्धा अशा कोणत्या व्यक्तींचं आपण नाव घ्याल की ह्या व्यक्तींच्या सहवासातून, अनुभवातून आपल्या जीवनावर एक विशिष्ट असा प्रकाश टाकला गेला?
मला या संबंध माझ्या एकंदरीत व्यक्तिमत्वाची जी बाब घडली आणि मला जे एक प्रकारचं मार्गदर्शन मिळालं हे सुरुवातीपासून मी ज्या गावी जन्म घेतला तिथले महर्षी रामराव जिभाऊ आणि शिक्षण महर्षी यशवंतराव चव्हाण आणि डॉक्टर वाघ पूर्णपात्रे या तीन व्यक्तींचा सुरुवातीच्या काळामध्ये माझ्यावर एक फार वेगळा असा पगडा आणि संस्कार मिळाला. पुढे जाऊन पुणे विद्यापीठातले माजी कुलगुरू भिडे साहेब, त्याच्यानंतर ताकावले साहेब आणि एकंदरीत आमच्या मसापतले प्राध्यापक मिलिंद जोशी शिवाजीराव कदम या सर्वच व्यक्तींच्या सहवासामध्ये आणि प्रामुख्याने सांगायला आपल्याला आनंद वाटेल की पुण्याशी पंचवीस वर्षापासून माझा जो संबंध आहे, या पुण्यातल्या एकंदरीत जे कुलगुरू पूर्वी होते शिवाजीराव भोसले यांच्याही विचारांचा पगडा माझ्यावर आहे आणि कुलगुरू, प्राध्यापक, प्राचार्य आणि मित्रमंडळी अशी एकंदरीत सहवासामध्ये जडणघडण माझ्या व्यक्तिमत्वाची झाली. आणि माझ्या शैक्षणिक, सामाजिक आणि विद्यापीठीय सगळ्या कार्यामध्ये मला मार्गदर्शन आणि खरी जीवनाची ओळख जर कोणी करून दिली असेल आणि माझा शैक्षणिक दृष्टिकोनातून जो चढता आलेख निर्माण झाला आहे तो माजी राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील यांनीच तो एकंदरीत केला आहे, म्हणून त्यांचं मार्गदर्शन मला निश्चितपणाने फार अत्यंत उपयोगी मिळालेलं आहे. आणि एकंदरीत राजकीय जीवनाचा जो एकंदरीत भाग आहे त्या राजकीय जीवनाच्या संदर्भामध्ये जे जे चांगलं आहे ते ते घेण्याचा सातत्याने मी प्रयत्न केला आणि माझी समन्वयवादी भूमिका पहिल्यापासून आहे आणि म्हणून संत, महंत, तंत यांचा अभ्यास माझा मोठ्या प्रमाणावर झाल्यामुळे मी प्रामुख्याने माझ्या व्यक्तिमत्वाची जडणघडण करू शकलो. आणि मला आनंद एवढाच आहे की ग्रामीण भागामधून आल्यानंतर एक विशिष्ट प्रकारची दिशा मला जी मिळाली ती दिशा या संबंध व्यक्तींच्याद्वारा मला मिळाली असं म्हणायला हरकत नाही. आणि महाविद्यालय जीवनामध्ये मला जास्तीत जास्त जर कोणाचा मार्गदर्शनाचा फायदा झाला असेल तर तो मवी फाटक म्हणून पूर्वी माझे प्राचार्य होते, नंतर मसू पाटील म्हणून जे माझे प्राध्यापक होते, अशा दिग्गज व्यक्तींच्या संस्कारांच्या जडणघडणीतून माझा एकंदरीत जो एकंदरीत व्यक्तिमत्वाचा भाग आहे हा शैक्षणिक जगताकडे समृद्ध होण्याकरता वाटचाल झाली, याचा मला खूप आनंद आहे.
सर, जेव्हा आपण मागे वळून बघता आपल्या सर्व कार्यक्षेत्राकडे, आपल्या कार्यप्रवासाकडे, तेव्हा आपल्याला काय वाटतं? आपण समाधानी आहात की अजून काही मिळवायचं होतं?
मी माझ्या संबंध पस्तीस वर्षाच्या अध्यापनाच्या अनुभवामध्ये आणि वाटचालीमध्ये मी ज्याला आपण म्हणतो ऑप्टिमिस्टिक व्ह्यू ऑफ लाईफ, मी खऱ्या अर्थाने आशावादी पण आहे आणि मी खऱ्याने समाधानी पण आहे. कारण जे जे मला मिळालं ते ते मला त्या ठिकाणी कृतीतून आणता आलं, त्या त्या पद्धतीने मला आचरण करता आलं आणि म्हणून आज या ऐंशीव्या वर्षामध्ये देखील मी कार्यरत आहेच, परंतु माझी वाटचाल करत असताना मला विचारांची जी एकंदरीत बाब मिळाली ही या सगळ्याच दृष्टिकोनातून मी समाधानी आहे, समृद्ध आहे आणि कौटुंबिक आणि शैक्षणिक आणि इतर जगतामध्ये सामाजिक याच्यामध्ये मी निश्चितपणाने समाधानी आहे. पुढचं भवितव्याचं जे चित्र आहे ते निश्चितच चांगलं आहे. आम्ही निराशावादी नाहीत, परंतु या सगळ्या गोष्टीला चांगल्या दृष्टीने एक चित्र उभं करण्याकरता आपण सातत्याने प्रयत्न करावा आणि प्रयत्न हाच खरा देव आहे. प्रॅग्मॅटिझम ज्याला आपण म्हणतो, कर्तृत्ववाद, हा कर्तृत्ववाद जीवनामध्ये सर्वात महत्त्वाचा आहे.
हं, हं.
आणि म्हणून मी आज या क्षणी मी जीवनामध्ये केलेल्या वाटचालीचं प्रचंड समाधान आहे. फक्त एकच गोष्ट या ठिकाणी सांगायची वाटते की जीवनामध्ये पंधरा ऑपरेशन्स आणि एकंदरीत असलेला आरोग्याचा भाग हा सांभाळून मी सातत्याने, अत्र्यांच्या भाषेत सांगायचं म्हणजे जीवन हे प्रवाही असलं पाहिजे पाण्यासारखं, तशा प्रकारचा तो संदेश घेऊन मी कुठेही थांबलो नाही, कारण थांबला तो संपला, कायदा पाळा गतीचा, अशा प्रकारचा जीवन संदेश घेऊन माझी मी वाटचाल केली.
सर, शैक्षणिक क्षेत्रात आपली एक चळवळ आपण राबवली, साहित्य क्षेत्रात देखील आपण कृतीतून घराघरामध्ये मराठी साहित्याचा जागर केला, मराठी भाषेसाठी आपण कार्य केलं. या मुलाखतीच्या माध्यमातून आपण शिक्षण क्षेत्रात देखील प्राचार्य म्हणून कार्यरत होतात, ह्याविषयी देखील आपला अनुभव दांडगा आहे. जाता जाता आपल्याला युवकांना काय आपण मार्गदर्शन कराल ह्या मुलाखतीच्या माध्यमातून?
युवकांच्या संदर्भामध्ये मी असं म्हणेन की वर्क is worship, यज्ञ तो जो देव जाणावा, काम हाच राम आहे आणि कार्यसंस्कृती जागवणं. अलीकडे मी जे पाहतो आहे चौफेर कर्म करण्याची, कार्य करण्याची, कर्म सिद्धांत या संदर्भामध्ये कुठेतरी असं वाटतं की आपण या तरुणांच्या या सगळ्यांच्या दृष्टिकोनातून आपण एकंदरीत कार्य करण्याची जी बाब आहे ही कुठेतरी कमी झाल्यासारखी आहे. स्वयंकेंद्री हा भाग झालेला आहे. अनेक संस्थांमध्ये, समाजामध्ये आपण जेव्हा पाहतो तेव्हा काम करण्याचा जो एक प्रकारचा देव मानण्याचा कामामधला जो भाग आहे तो कुठेतरी कमी झाल्यासारखा मला वाटतो. आणि काम असेल, यज्ञ असेल, प्रयत्न असेल, कर्म असेल, याच्यातून निश्चितच आनंदाची निर्मिती होते. आणि म्हणून कलात्मक दृष्टीने तुम्ही जगा, सौंदर्य दृष्टीने जगा, तिथं तुम्हाला निर्मितीचा आनंद होईल. आणि हा निर्मितीचा आनंद घेण्याकरता सतत कार्यरत राहणे. मी महाविद्यालयामध्ये पस्तीस वर्ष काम केलं, मी समाजामध्ये अतिशय निरनिराळ्या संस्थांमध्ये काम केलं, मी सामाजिक संस्थांमध्ये देखील काम केलं. पण या सगळ्या संस्थांमध्ये राहत असताना कर्तव्याला, कामाला आणि आपल्या व्यक्तिमत्वाला, आपल्या मनाला, म्हणजे संतांनी असं म्हटलं आहे, मन ठेवा रे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण. तुम्ही मन प्रसन्न ठेवा, कार्य करा, कर्म करा आणि सातत्याने आपल्या कामाला झोकून द्या. झोकून देणं अलीकडे कमी दिसतंय आणि म्हणून समाजामध्ये ज्या संस्था आज आपण पाहतोय यांना अधिक गती मिळणार असेल तर आपण कार्यामध्ये मग्न असलं पाहिजे.
सर, निश्चितच आज आपण इथे आलात आणि इतक्या सुंदर संवादाच्या माध्यमातून आपला कार्यप्रवास अगदी सहजरित्या आम्हाला उलगडून दाखवलात. आपल्या अनेक शारीरिक व्याधींवर मात करून आपण कार्यरत आहात. असंच आपलं कार्य अखंडपणे चालू राहो, आपली लेखणीसुद्धा अव्याहतपणे अशीच चालू राहो. आपल्या उर्वरित आयुष्यासाठी देखील सदिच्छा चिंतिते. आपल्या एकूणच पुढील कार्यप्रवासाला देखील जळगाव आकाशवाणीतर्फे सदिच्छा देते. मनपूर्वक आभार, धन्यवाद.
धन्यवाद, आभारी.
श्रोते हो, आत्ताच आपण राष्ट्रशक्ती पुरस्कार प्राप्त चाळीसगाव येथील ज्येष्ठ सेवानिवृत्त प्राचार्य आणि साहित्यिक श्रीयुत तानसेन जगताप यांची वैदेही नाखरे यांनी घेतलेली मुलाखत ऐकलीत. कार्यक्रमाचे सादरकर्ते होते विजय भुयार. श्रोते हो, याचबरोबर स्पंदन वृत्त आणि व्यक्तींचं हा कार्यक्रम समाप्त करून आपली रजा घेतोय. पुन्हा भेटूया. श्रोते हो नमस्कार. स्पंदन वृत्त आणि व्यक्तींचं ह्या कार्यक्रमात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. श्रोते हो, आज आपल्या स्टुडिओमध्ये राष्ट्र.